माझा आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या जा समस्या सोडवण्याचं काम करतोय बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या पण कोण पोचत नाही म्हणून मी आज जाणीवपूर्वक या तालुक्या गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक मागासवर्गीय दुर्बल घटक या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिवाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे वडील असतील माझ्या आई असतील एक धरण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आज सुद्धा या नाद्या गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही विधानसभा लढवावी आणि लोकांची इच्छा आहे तुमचं काय मत आहे कसं आता हे बघा लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यातली जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी तर लोकांचं मत सगळीकडचं असं की आता तुम्ही वीस वर्ष मान्य आमदार साहेबांना मदत केली अगदी मनापासून पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू त्यांनाही मदत केलेली आहे आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघंही भविष्य काळातही आम्ही मिळूनच राहणार आहोत लोकांच्या अपेक्षा की आता सगळ्यांना तुम्ही दिलेलं आहे तुम्ही उभारलं पाहिजे लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे आणि पांडुरंग त्यांच्या मागणीला एवढा निश्चितपणाने यश दिल असं मला वाटतंय विरोधकांना त्यांचं मनाच सांत्वन स्वतःच करण्यासाठी त्यांना असंच वाटत असते कायमस्वरूपी मागच्या वेळेला असंच होतं सगळ्याला पण शेवटी आम्ही दोघं शेवटच्या टप्प्यात एक जाणून बापूला आमदार मी केलं आज बापू माझ्या घरातले वरिष्ठ ज्येष्ठ आहेत घर कुटुंब एकत्रित ठेवणं हे ज्येष्ठाचं काम आहे त्यामुळे बापू हे कुटुंब एकत्रित ठेवतील तर निश्चितपणानं मला वाटते आमची लाईटची हुशार झाली रोडची हुशार झाली घरगुती जा काय प्रॉब्लेम मीटरची आहे झाली डीपी झाली बरेच चर्चे झाले चर्चेचा विषय महत्वाचा म्हणजे आव्हानचं कसं आहे की आम्ही ऑफिसला जर गेलो तर आपण आमची कामं केलेली असे आज घरापर्यंत आलेत म्हणून आम्ही चर्चा करून आमच्या ग्रुपमधनं व चार विषय मांडायला आपल्यासमोर आम्ही मांडलेत आमचं विषय महत्वाचा आहे आव्हान इथं बोलवण्याचा एकच विषय आहे त्यांच्या गाव गावभेटी दरम्यान की आबानी ह्यावेळेस ग्रा पूर्णपणे आमदारकीची तयारी करून आमदारकी लढावी आणि आमदारकी लढत असताना कुणाच्याही शब्दाला न बळी पडता लढण्याचा निर्णय आबांचा असेल तर आम्ही सगळे मतदार अधिक आमचे ग्रुपचे लोकं हे काजीवस्ती बनसोड सगळेच आहेत इथं माझे सिर्फ फक्त काजूवस्ती स्टॉपचं नाव दिलेलं इथं टोटली इथं बनसोड हस्तीचे कार्यकर्ते स्थित आहेत बाकीच पण आहेत सगळे आमची अपेक्षा आहे की आबांनी आमदारकी ह्या वेळेस लढावी कारण आतापर्यंत आबांनी भरपूर सगळ्यांनी साकार केलं आहे आमची एक अपेक्षा आहे की आमचे आजोबा म्हणा थोडक्यात त्यांचे वडील ते होते त्यानंतर आमचे पप्पा यांना मामा म्हणत माझे भाचा म्हणून मानत होते आमचे वडील वारले आता बैलवान साहेब ब्रामबाई काजी हे सगळे म्हणजे त्यांचे माझे मामाच्या नाते रिलेशन आहेत आणि हे जे आमचे रिलेशन असतात आम्हाला एक अपेक्षा आहे की आमच्या घरातला माणूस एकदा आमदार व्हावा हो, कामं तर करतेच बाबा आबा काही असू दे नसू दे बाबा कामं करतात त्यात आमची अडचण नाही आहे पण आज आमचं स्पष्ट असं मत आहे की ह्या ह्यावेळेस आमदारकी लढावी कोणाच्याही शब्दाला बळी न पडता कुठं थांबता शब्द आबा आमदारकी लढावी हे आमचं स्पष्ट मत आहे